नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. गृह विभागाच्या माध्यमातून न्यायसाह्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय भरती दोन हजार चोवीस सुरू झालेली आहे. एकशे पंचवीस जागा आहेत आणि जर तुमचं फिजिक्स, Electronics, Computer किंवा I T मध्ये ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्हाला Scientific Assistant होण्याची सुवर्ण संधी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये त्याच अनुषंगाने संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वैज्ञानिक सहाय्यक अर्थात संगणक, गुन्हे, ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण, ठीक आहे, या पदावर जाण्याची चांगली संधी आहे. जागा आहेत पंधरा. यामध्ये शिक्षण लागणार आहे एकतर विज्ञान शाखेतील भौतिकशास्त्र किंवा संगणकशास्त्र किंवा Electronics किंवा माहिती आणि तंत्रज्ञान या विषयासह किमान द्वितीय श्रेणीतील पदवी, म्हणजेच तुमचं हे ग्रॅज्युएशन जे आहे ते या विषयांमध्ये सेकंड क्लासने झालेलं असलं पाहिजे, ठीक आहे, किमान. अथवा अभियांत्रिकी शाखेतील संगणकशास्त्र किंवा Electronics किंवा माहिती आणि तंत्रज्ञान किंवा न्यायसहाय्यक विज्ञान या विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी उत्तीर्ण लागणार आहे, ठीक आहे. किंवा इंजिनिअरिंग मध्ये जर तुम्ही ह्या डिग्री केलेली असेल तरी चालणार आहे. किंवा मग post graduate diploma in digital and cyber forensic and related law हे जर झालेलं असेल तरी चालणार आहे, ठीक आहे. म्हणजेच लक्षात घ्या, या ठिकाणी स्पर्धा ही खूप कमी असणार आहे, हे लक्षात घ्या. मग आता बघा, या ठिकाणी तुम्हाला पेमेंट एस तेरा मध्ये पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे अधिक महागाई भत्ता आणि इतर नियमानुसार देय भत्ते ह्या गोष्टी मिळणार आहेत. म्हणजेच तुम्हाला जवळजवळ सुरुवातीलाच एक चाळीस ते पंचेचाळीस हजार पगार हा चालू होतो, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी टोटल जागा आहेत पंधरा, अनुसूचित जातीला दोन आहे, अनुसूचित जमातीला दोन आहेत, विशिष्ट मागास प्रवर्गाला एक आहे, ओबीसीला दोन जागा आहेत, त्यानंतर ईडब्ल्यू एस ला दोन जागा आहेत, ओपनला सहा आणि एकूण अशा पंधरा जागा आहेत, लक्षात घ्या. आता या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म कधी भरायचा आहे? सहा फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर बघा वयोमर्यादा, तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर अडोतीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येतो. ओपन सोडून तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येतो. तुम्ही जर प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तरी त्रेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येतो. माजी सैनिक असाल तर सशस्त्र दलामध्ये दिलेला सेवा कालावधी अधिकचे तीन वर्ष इतकी सूट आहे. त्याच पद्धतीने तुम्ही जर दिव्यांग असाल किंवा प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त असाल तर वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येतो आणि अंशकालीन पदवीधर असाल तर वयाच्या पंचावन्न वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. चला मग आता जाणून घेऊया नेमका पेपर कसा होणार आहे. यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न विचारले जातील दोनशे मार्कांसाठी. एकच पेपर द्यायचा आहे, सरळ सेवेच्या माध्यमातून डायरेक्ट सरकारी नोकरी मिळवण्याची संधी आहे. मग यामध्ये पंधरा प्रश्न मराठीचे असतील, पंधरा प्रश्न इंग्लिशचे असतील, पंधरा प्रश्न जी के जी एस चे असतील, बौद्धिक चाचणीचे पंधरा प्रश्न असतील आणि विषयाशी आणि पदाशी संबंधित चाळीस प्रश्न असतील.
असे टोटल शंभर प्रश्न दोनशे मार्कांसाठी. पेपर सोडवायला नव्वद मिनिटांचा कालावधी मिळणार आहे. पेपर ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. एक प्रश्न चार पर्याय. ठीक आहे, चला मग आता नेमकं याच्यामध्ये मराठीमध्ये काय आहे, इंग्रजीमध्ये काय, सामान्य ज्ञानमध्ये काय, बौद्धिक चाचणीत काय आणि या विषयाशी संबंधित प्रश्न काय आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया, त्यांचा सिलेबस समजून घेऊया. ठीक आहे, चला मराठीमध्ये व्याकरण, सोपी वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर एवढंच फक्त आहे. परीक्षेचा दर्जा हा बारावीच्या बेसचा आहे, म्हणजे प्रश्नांचा दर्जा हा बारावीच्या बेसचा आहे. इंग्रजीमध्ये स्पेलिंग, व्याकरण, सोपी वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर, बेसिक इंग्रजी असणार आहे, हे पण बारावीच्या बेसवरती असणार आहे. दोघांचे प्रश्न आहेत पंधरा पंधरा, एक प्रश्न दोन मार्काला, म्हणजे मराठी तीस मार्काला, इंग्रजी तीस मार्काला. ठीक आहे, पुढे आता सामान्य ज्ञान जी के जी एस मध्ये बघा, दैनंदिन घटना, नेहमीचे अनुभव, साहित्य, राजकारण, शास्त्र हे आजमावण्यासाठी प्रश्न, सामाजिक औद्योगिक सुधारणा, क्रीडा या क्षेत्रातील महान व्यक्तींचं कार्य, सर्वसाधारणपणे भारताच्या विशेष करून महाराष्ट्राचा इतिहास व भूगोलाची रूपरेषा यावरील प्रश्न. म्हणजे बघा, एकतर करंट अफेअर्स तुम्हाला असणार आहे, त्यानंतर डेली रुटीन मध्ये जे काही प्रश्न आपल्याला पडतात त्या अनुषंगाने प्रश्न असणार आहेत, साहित्य, राजकारण यावरती सुद्धा प्रश्न असणार आहेत, त्याच पद्धतीनं क्रीडा घडामोडी यावरती प्रश्न असणार आहेत आणि सर्वसाधारण महाराष्ट्राचा इतिहास आणि भूगोल यावरती सुद्धा प्रश्न असणार आहेत. ठीक आहे, असे तुम्हाला पंधरा प्रश्न तीस मार्कांसाठी असणार आहेत. बौद्धिक चाचणीमध्ये उमेदवार अचूकपणे आणि जलद किती प्रश्न सोडवू शकतो किंवा किती ते सगळे प्रॉब्लेम सोडवू शकतो या अनुषंगाने, म्हणजेच बघा बौद्धिक चाचणीविषयक प्रश्न, उमेदवार किती जलद व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न विचारले जाते. एकदम सोपं असते, थोडी प्रॅक्टिस फक्त करावी लागते. पंधरा प्रश्न तीस मार्कांसाठी. आणि आता शेवटचा मुद्दा पाचवा आपला, विज्ञान शाखेतील भौतिकशास्त्र, संगणक शास्त्र, Electronics, माहिती तंत्रज्ञान, न्याय सहाय्यक विज्ञान तसेच अभियांत्रिकी शाखेतील संगणकशास्त्र, Electronics, माहिती तंत्रज्ञान आणि संबंधित पदाकरता आवश्यक असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेनुसार प्रश्न विचारण्यात येतील. जसं तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे ज्या फील्डमध्ये, ज्या विषयामध्ये, त्या विषयाशी संबंधित प्रश्न विचारण्यात येतील, हे लक्षात घ्या. आणि ह्या प्रश्नांचा दर्जा हा ग्रॅज्युएशनच्या लेवलचा असणार आहे. एकूण चाळीस प्रश्न असतील ऐंशी मार्कांसाठी, म्हणजेच टोटल प्रश्न झाले शंभर, मार्क झाले दोनशे आणि पेपर सोडवायला वेळ आहे नव्वद मिनिटांचा. आता या परीक्षेच्या अनुषंगानं तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं, तुम्हाला परिपूर्ण माहिती व्हावी आणि पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला सरकारी नोकरी मिळावी या हेतूनं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही न्यायसाह्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेसाठी आपली एक रेकॉर्डेड बॅच आहे, ज्यामध्ये आज आपण ज्या विषयाची माहिती घेतली त्याचा संपूर्ण सिलेबस त्याच्यामध्ये कव्हर केलेला आहे.
ही बॅच फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे. त्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. काही अडचण आली तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेच्या माध्यमातून नोकरी मिळवण्याची खूप चांगली संधी आहे. या संधीचं सोनं करा. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. तेव्हा खूप चांगला अभ्यास करा आणि आपलं स्वप्न नक्की पूर्ण करा. आपणा सर्वांना शुभेच्छा. Thank you.